नमस्कार नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. आज आपण पाहणार आहोत सर्वांची आवडती पावभाजी. त्यासाठी आपण कुकरमध्ये वांगे, बटाटे, फुलगोबी ह्या भाज्या आपल्याला आणि शिमला मिरची ह्या भाज्या आपल्याला मिठाच्या पाण्यामध्ये उकळून घ्यायच्या. थोडंसं मीठ टाकून पाण्यामध्ये सगळ्या भाज्या टाकून कुकरच्या शिट्ट्या काढायच्या. आता आपल्याला फोडणीसाठी टोमॅटो, कांदा आणि एक मिरची आणि थोडीशी कोथिंबीर मिक्सरमध्ये काढून घ्यायचं आहे वाटप त्याचं. आता आपण ते वाटप काढून घेतलेलं आहे. तर फोडणीसाठी अजून काही वस्तू लागणार आहेत. अद्रक लसूणची पेस्ट, कोथिंबीर, थोडीशी बारीक चिरलेली शिमला मिरची, हळद, लाल तिखट, धने जिरे पूड आणि पावभाजी मसाला आणि थोडीसे जिरे आणि वाटप केलेलं मिश्रण. कढईत तेल गरम करून घ्यावे फोडणीसाठी. तेलात थोडेसे जिरे टाकून घेतलेले आहेत, अद्रक लसूणची पेस्ट टाकून घेतली आहे आणि त्याला चांगलं आपण लालसर होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. आणि त्यातच तेलातच गरम शिमला मिरची बारीक चिरलेली कट करून आपण टाकायची आहे त्यात. चांगलं लालसर असं परतून घ्यायचं आहे. चांगलं तळून झालं की नंतर आपल्याला त्यात हळूहळू एक एक गरम मसाले टाकायचे आहेत. कोथिंबीर टाकली आहे थोडीशी तेलात, यामुळे चव येते भाजीला कोणत्याही. त्यात आपण थोडीशी हळद टाकून घेऊयात.
त्यानंतर आपण लाल तिखट टाकून घेऊयात. मी 1.5 चम्मच लाल तिखट घेतलं आहे, कारण दुसऱ्या मसाल्यांमध्ये पण थोडासा तिखटपणा असतो पावभाजीमध्ये, पावभाजी मसाल्याच्या ह्याच्यात, त्यामुळे. आणि तेलात चांगलं परतून घेतलं आहे आणि नंतर एक कांदा आपण आता उकडून घेतलेल्या सर्व भाज्या मॅशरने एकदम मॅश करून घ्यायचं आहे चांगलं, जेणेकरून ते एकजीव मिश्रण होईल भाजीत टाकताना. त्यानंतर चांगला मसाला परतल्यानंतर बटर टाकायचं आहे, कारण बटर हे सगळ्यात महत्त्वाचा इन्ग्रेडियंट आहे पावभाजीसाठी. त्यानंतर जे काही मॅश केलेल्या भाज्या आहेत त्या सर्व भाज्या आपण फोडणीमध्ये टाकून द्यायच्यात आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान उकळी येऊ द्यायची आहे भाजीला. चांगलं परतून घेऊयात आता हे सगळं मिश्रण एकजीव करून. हे चांगलं परतल्यानंतर त्यात आपल्याला चवीनुसार मीठ आणि 2-2.5 चमचे मी इथे पावभाजी मसाला घेतलेला आहे, तो टाकून घ्यायचा आहे. आपण वरतून स्प्रेड करून घ्यायचा आहे. आणि चांगलं मिश्रण करून यात कोथिंबीर वरतून टाकून घ्यायची आहे. तयार झाली आपली पावभाजी. तर मला नक्कीच कमेंट करून सांगा कशी वाटली पावभाजी तुम्हाला.